राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे आणि कासारवाडा पाटणकर इथं पिसाळलेल्या कुत्र्यानं आज सकाळी 5 जणांचा चावा घेतला. त्यापैकी 4 गंभीर रुग्णांवर CPRमध्ये तर एकावर सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिसाळलेल्या कुत्र्यामुळे कासारपुतळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गावातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. कासारपुतळे आणि कासारवाडा पाटणकर इथं पिसाळलेल्या कुत्र्यानं 5 जणांचा चावा घेतला. त्यापैकी 4 गंभीर रुग्णांना cpr तर एकाला सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कासारपुतळेचे पांडुरंग चव्हाण आणि मंगल चव्हाण हे पती पत्नी काळम्मावाडी प्रकल्पाच्या उजव्या कालव्याच्या दिशेनं शेती कामासाठी निघाले असताना कुत्र्यानं अचानक त्यांचा चावा घेत त्यांना गंभीर जखमी केलं. त्यानंतर दिगंबर गोजारे या तरुणाचा कुत्र्यानं चावा घेतला. त्यानंतर वैरण घेऊन येणाऱ्या कासारवाडा पाटणकर इथल्या छाया फराकटे आणि रंगराव पाडळकर यांनाही जखमी केलं. या विभागात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्यानं नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान निपाणी भागातील काही ट्रक या परिसरात शेणखत घेण्यासाठी येतात. पहाटे लवकर येणाऱ्या या ट्रकमधून कुत्री आणून वेगवेगळ्या गावात सोडली जातात. त्यामुळे कुत्र्यांची संख्या वाढल्याचा दावा नागरिकांनी केलाय.